सोलापुरातील एका प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिकाने राहत्या घरी रिव्हॉल्व्हरने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याची माहिती मिळत आहे. अजिंक्य जयवंत राऊत, वय पंचावन्न असे त्याचे नाव आहे. लेडी डफरीन इंदिरा गांधी चौक ते जुना एम्प्लॉयमेंट चौकादरम्यान असलेल्या प्रसिद्ध हॉटेल ध्रुवचे अजिंक्य राऊत हे मालक होते. त्यांचे वडील दिवंगत डॉक्टर जयवंत राऊत हे निष्णात शल्यविशारद होते. प्रतिष्ठित आणि श्रीमंत घराण्यातील अजिंक्य राऊत यांचाही मोठा मित्रपरिवार आहे. यात अनेक राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, सिनेनाट्य कलावंत, उद्योजकांचा समावेश होता. मात्र अलीकडे राऊत हे आजारी होते. त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू होते. मिळालेल्या माहितीनुसार विजापूर रस्त्यावरील इंदिरानगरमध्ये स्वतःच्या निवासस्थानी राऊत यांनी रिव्हॉल्व्हरने स्वतःवर गोळी झाडली. त्यावेळी घरात दुसऱ्या खोलीत असलेल्या त्यांच्या पत्नी धावून आल्या. त्यांनी शेजाऱ्यांच्या मदतीने रुग्णवाहिका मागवून पती अजिंक्य यांना एका खासगी रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. विजापूर नाका पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे.